जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालय येथे आदिवासी भागातून काही लोक आलेले आहेत. यांचं असं म्हणणं आहे की यांची जी बहीण आहे ते असं घातपाताचा संशय आहे. यांच्या बहिणीचा मृतदेह धरणामध्ये आढळून आला होता आणि हे सकाळ दुपारपासून इथं थांबून आहेत, परंतु काही PM काय अद्याप झालेलं नाही.
4 वाजेपासून.
काय घडली घटना? नाव काय तुमचं?
ते समीर शिवाजी सांगडे.
काय झालं होतं?
ते त्यांना तिला मुलगा होत नव्हता, त्यामुळं त्यांनी अचानक मारहाण केली.
नाव काय होतं त्यांचं? तुमचे कोण आहेत त्या?
यमुना धोंडू सांगडे, 27 वर्ष.
किती वय? 27 वर्षाचे आहेत. आणि त्यांच्या नवऱ्याचं नाव काय संपूर्ण?
संतोष बबन लांडे, चुलत भाऊ.
आणि तुम्ही त्यांच्या कोण आहेत? त्या चुलत भाऊ आहे त्या महिलेचा.
हो हो हो, छळ चालू होता.
आणि त्यांना छळ चालू होता का? काय झाली घटना, कसं समजलं तुम्हाला?
आम्हाला सकाळी समजलं, आमचे घरचे गेलते ना तिकडे विचारायला का बहीण कुठं गेले, 2 दिवसात आमच्या बहिणीचा तपास लावून द्या. तर 2 दिवसानंतर ते म्हणले देतो लावून, तर ते बसला आलते निघून. नंतर कळालं त्यांनी ते पोलीस पाटील आले केवाडीमधले, तर ते बोलायला लागले इथं इथं बॉडी म्हणजे दिसते.
तेच ते धरणाच्या पाण्यात कधी?
हो, धरणाच्या पाण्यामध्ये आज सकाळी.
आज सकाळी का? हां, मग
तर आईने मला फोन केला, बोलती बावड्या असं असं झालं आहे. तर मग मी तिथनं केवाडीत गेलो, नंतर बघितलं तर ती बहीणच होती.
तुमची बहीण होती.
हो.
कशी अवस्था होती त्यांची?
अहो ती ते मोटरच्या याला म्हणजे वायरीला हातपाय तिचे गुंडाळलेले होते.
अडकलेलं होती.
हो.
बर. आणि काय असं काय तुमचं काय म्हणणं आहे आता तुम्ही?
आता आम्हाला न्याय मिळवून द्या.
नाही नाही, आता तुम्ही इथं थांबले, तुम्ही आम्हाला फोन केला होता.
हो.
आता इथं अडचण काय नक्की?
अजून PM झालेलं नाही, 4 वाजेपासून थांबलोय आम्ही.
काय डॉक्टर नाहीत का?
डॉक्टर नाही येत, कोणच नाही.
काय चौकशी केली?
चौकशी काहीच केली नाही, अजून डॉक्टरच आले नाही.
बर, 4 वाजल्यापासून इथं डेड बॉडी तशीच आहे.
हो. आज इथं बॉडी उचलायला कोणच नव्हतं, आम्हीच आणली बॉडी, उचलली, तिथं ठेवली आतमध्ये. तिथपासनं काही झालं नाही, पंचनामा झाला, नंतर कोणच काय आलं नाही, डॉक्टर पण नाही आले.
पोलिसांनी त्यांचं काम केलं पण डॉक्टर अजून आले नाहीत.
हो, पोलिसांनी सपोर्ट केला, सहकार्य केलं आम्हाला, फक्त डॉक्टर वगैरे आले नाही.
बर,
आता तिला किती वेळ, 5 दिवस ती पाण्यामध्ये होती पडून, पूर्ण फुगलेले, पूर्ण डिकम्पोज झालेले.
म्हणजे बॉडी खराब झाली. बर, आता तुम्ही इथं चौकशी केली का इथं हॉस्पिटलच्या डॉक्टर काय म्हणतात इथले लोक?
हो, कोणच नाही डॉक्टर, कोणच नाही. ते डॉक्टर येतात येतात बोलतात, पण अजून डॉक्टर काय आलेले नाही.
4 वाजल्यापासून डॉक्टर येत आहेत, आता वाजले असतील 7, 7:30.
हो.
बर, मग आता ही किती वेळ असं तुम्ही थांबणार?
आता जोपर्यंत डॉक्टर येत नाही, PM होत नाही, तोपर्यंत आम्हाला कसं काय जावं लागेल?
काय आहे तुम्हाला काय आता काय घातपाताची शंका आहे का?
अहो, घातपाताची म्हणजे त्यांनी घातपातच केला.
कोणी?
ते ते म्हणजे तिच्या नवऱ्याने, सासू नवरा आणि तिचे सासरे.
बर, हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी आधीच ते आखे गावाले सांगत होते का तिची मान मोडून टाकलेली.
हम्म.
काल आमच्या आई वडील तिकडे गेलते, तर माझ्या आई वडिलांना त्यांना काय बोलले माहिती आहे का?
हां.
म्हणा आम्हाला कोणत्या पण जेलमध्ये टाका नाही का,
काळ्या पाण्यात पाठवा.
फोन बंद बंद करा.
कोणत्या पण जेलमध्ये टाका, मी जायला तयार आहे. म्हणजे माझ्या मावशीचा नवरा बोलत होता असा, म्हणजे जे मेली ना, एक्सपायर झाले ना, हा, त्यांचा नवरा बोलत होता का मला कोणत्या पण जेलमध्ये नेऊन टाका, मी जायला तयार आहे नाही का.
बर. म्हणजे जे वारले ते मावशी आहे तुमची? हो.
आणि त्यांच्या आधी झालेला विषय म्हणजे मंगळवारी संध्याकाळी झालेला विषय, ते बोलले काय माहिती आहे का, त्यांच्या म्हणजे माझ्या काकाच्या काकानं, माझ्या त्याच्या मम्मीनं आणि त्याच्या पप्पानी तिघांनी पण तिला मारले, तिघांनी पण, सगळ्यांनी, हा सगळे गाववाले पण असे बोलतात, त्यांनी त्याला मारले.
सगळे गाववाले सांगते.
ती रागाच्या म्हणजे तिला म्हणजे माझ्या मावशीला मारलं, तर ती त्या रागाच्या भरात गेली किंवा नाही गेली आपल्याला माहीत नाही, पण असं कळलं का त्यांनी त्याच्यावरती अत्याचार केलं नाही का, मारण्याचं हे ते करण्याचं नाही का.
कोणाला त्याला म्हणजे कोणाला? हां. मारहाण केला असं
हा
हो, भरपूर
तुमचं म्हणणं आहे. काय तुम्ही मगाशी सांगितलं का तिला मूल होत नव्हतं, मग तुम्हाला कसं कळलं छळ होतोय म्हणून?
अहो ती नाही भरपूर वेळा आलेली होती गावाला, म्हणजे अशी भांडणं वगैरे करून यायची, पण ती सांगत नव्हती कुणाला.
हां हां.
पण ह्या वेळेस असं झालं का तिची आई ज्या वेळेस म्हणजे माझी चुलते ना त्यावेळेस येऊन बोलायला लागली, म्हणते बाळा तिला मारून टाकलंय.
कोणालाच बोलत नव्हतं.
म्हणजे मग आम्ही रात्री आम्ही आमची सगळी भावकी वगैरे नाही का सकाळी पाठवली त्यांच्याकडे, चुलता चुलती म्हणजे जेवढे आमचे 7-8 लोक होते ना भावकीची, आमची मुली इकडे, तर ते बोलले 2 दिवसात आम्ही तिला पाठवतो नाही का घरी.
हा बा, आमची मुलगी कुठे आहे?
तर नंतर पोलीस पाटलाने चौकशी केली, कुणीतरी सांगितलं असेल त्यांना केवाडीमध्ये, तर त्यांनी सांगितलं, तर ते उंडेखडकच्या रस्त्याने चाललेले होते, त्यावेळेस सांगायला आले आईला, म्हणजे घरच्यांना जेवढे गेले ते त्यांना का इथे इथे एक अशी बॉडी सापडलेली आहे.
बॉडी सापड.
मग त्यावेळेस आईने मला फोन केला, म्हटलं तुम्ही जाऊन पहिलं चेक करा नाही का. तेव्हा हो
ठीक आहे, ते तुम्ही सांगितलं म्हणजे तुम्हाला असं ठाम आहे का का ते छळ होत होतं हे ठाम आहे का तुम्ही?
हो ठाम आहे.
हो हो,
तिने कधी तुम्हाला सांगितलं होतं घरी?
अहो भरपूर वेळा सांगितलंय
गेल्या वर्षी मला सांगितलं होतं.
हां.
तिनं.
गेल्या वर्षी माझ्याकडे आलती माझी मावशी, ह्याच टायमाला,
हां, 7-8 दिवस,
तुमचं नाव काय?
तुषार तानाजी गोयरत, मी खैराचा आहे.
हां.
गेल्या वर्षी आलती, आमचं घर चालू होतं त्यावेळेस आलती, तर तिचा नवरा आणि तिची सासू आलती माझ्या इकडं, तर ती लय बोलत होती नाही का. तर ती मी जेवत होतो आणि माझ्या आईबापान ती बोलत होती तिच्यासोबत, तर ती माझ्या आईबापांना बोलली नाही का, का तुम्ही सगळ्या बहिणी सारखेच आहात नाही का. तर मग मी तोंड घातलं, म्हणलं तुम्ही इथं थांबू नका नाही का, नाहीतर माझा हात उचलाल म्हणलं नाही का, तुझ्या बोलण्याची पद्धत चुकीची. एवढा बोललो मी, ती थांबली नाही, ती निघून गेली नाही का. तेव्हाच मी त्यांनी बोललो, मला जर पुढं जर काही झालं ना तर म्हणलं तुम्हाला मी सोडणार नाही.
काय तिला किती लग्न होऊन किती दिवस झाले होते?
एक 8 वर्ष झालेत,
8 एक वर्ष झाले.
8 वर्षापासून काही मूलबाळ नव्हतं आणि मग हे टॉर्चर करत होते असं
काहीच नव्हतं.
अहो
हो, हे यांचं लय
तुमचं म्हणणं?
भरपूर टॉर्चर करत होते.
टॉर्चर होतं हो, लय म्हणजे माझ्या घरामध्ये जे बोलले ना साला, ते लय वेगळं होतं, लय म्हणजे मी आहे ना नाही ते एक्सपेक्ट नाही करू शकत.
ती सासू तिची भरपूर त्रास देत होते.
बोल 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 बोल, तुम्ही खूप भावनिक झाले.
नाही माझा मोबाईल
सासू आणि तिचा नवरा ते ना साला लय मादरचोत होते, लय म्हणजे प्रमाणाच्या बाहेर.
एक त्या मुलीला आहे ना हेच कळत नव्हतं, लय साधी मुलगी होती ती.
अहो ते
कारण का मी आहे ना 5वी किंवा 6वीला होतो तेव्हापासून माझ्या इथं राहिली ती तेव्हापासून. आणि तिच्या नवऱ्याला ना बॉस, मी अख्ख्या मीडियासमोर सांगतो, मारणार म्हणजे मारणार. सरकार तिला सजा देव अगर नाही देव, सरकारनं जर सजा नाही दिली त्याला मी मारणार, मी जेलमध्ये जाईल.
त्यांनीच केले कशावरून ना एवढा?
अहो त्या दिवशी अख्खी लोक बोलतायत, अख्खी लोक बोलतायत, गावकरी बोलतायत, अख्खी केवडची काय झालंय काय नाही झालं.
अहो त्याला तिची मान मोडून टाकलेली.
आणि जर इथून जर काही जर नाही ना भेटलं तर साला मी मारणार, मारणार म्हणजे मारणार. आणि सासूला आणि नवऱ्याला तिच्या मारणार म्हणजे मारणार, हा माझा शब्द आहे. आणि सख्खी माझी, सख्खी मावशी माझी.
सख्खी मावशी होते ना तुमची?
मी कामावरती होतो चिंचोलीला कामावरती.
तिचे आई वडील कुठे आता? तुम्ही तू आता हा बहिणीचा मुलगा आहे, तिचे
केवडीमध्ये, केवडी
आम्ही आम्ही
आई वडील कुठे?
ते अंत्यविधी करायला केवडीमध्ये थांबलेत.
आम्ही नाही आणले, आम्ही नाही आणले त्यांना इथं, इकडं नाही आणलं त्यांना.
त्यांना काही इकडं आणलं नाही त्यांचा केवडीमध्येच.
आई कुठे आहे तिची आई?
केवाडीमध्ये
हो हो.
त्या मुलीची
जिथं दिले ना त्यांना तिथंच आहे सगळे.
आणि आता आम्ही अंत्यसंस्कार त्यांच्या दारात करणार आहे.
दारातच करणार. आणि जो रोखायला येणार ना तो
हा हो,
केवडीमध्ये.
मंत्री असो किंवा संत्री असो, हा दारातच करणार.
दारात, त्यांच्या दारात करणार आम्ही अंत्यसंस्कार. कोण पण येऊ दे, अंत्यसंस्कार दारातच होणार.
त्याला मी मारणार म्हणजे मारणार.
अरे पण हे नक्की कसलं काय आहे? कशामुळे झालं का आपोआप पडली?
नाही नाही, आपोआप पडलेलीच नाही.
नाही, आपोआप पडू शकत नाही.
8 दिवस तिचा छळ चालू होता.
8 दिवसाची गोष्ट आहे साहेब.
महाशिवरात्रीपासून तिचा छळ. महाशिवरात्रीला तिला कुकडेश्वरला जायचा होता, तर तिच्या म्हणजे तिच्या सासूने एवढं तिच्या याच्या डोक्यावर दिला आणि आजनावळा घाटघर
एक याचा
काय दिलं डोक्यावर?
विकायला लावलं, काय
काय दिलं?
वांगी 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 आजनावळा घाटघर तिकडं
वांगी, आणि मग कुकडेश्वरला जा बोलले ते.
हे कसं कळलं तुम्हाला?
विकलेत. अहो माझ्या दारात आलती, माझ्या दारात
अहो कसं,
वांगी घेऊन विकायला.
ना हो वांगी घेऊन शिवरात्र गेल्या वर्षी शिवरात्रीला, महाशिवरात्रीचा वेळेस वांगी घेऊन माझ्या दारात आलती, माझ्या इथं जेवली.
अहो ती एवढी लहान होती.
मी तिचा पोरग आहे.
संतोष बबन लांडे,
संतोष लांडे, राहणार केवाडी.
केवाडी.
केव्हा?
बरोबर.
हो.
तुमची पत्नी काय नाव आहे त्यांचं?
यमुना संतोष लांडे.
यमुना संतोष लांडे. आज त्यांची डेड बॉडी धरणाच्या पाण्यात मिळालेली आहे आणि तुमच्यावर असं आरोप केला जातोय का तुम्ही त्यांचा छळ करत होते त्या,
हो. नाही, असं काहीच नाही.
हे आमच्यावर आरोप केला जातो.
हे आरोप केला नाही,
आणि काय तुम्ही मर्डर वगैरे केला काय, असं त्यांच्या
नाही केलं,
तसं काहीच
नातेवाईकांचा आरोप.
नाही केलं.
नाही. नाही, तसं काहीच नाही.
काय झाली घटना सविस्तर सांग.
घटना म्हणजे पंचमीच्या दिवशी आम्ही फक्त बोलत चालत झाली आणि 2-4 थापडी म्या मारल्या होत्या. मी काय माझं लपून ठेवीत नाही. आणि ते
पंचमी म्हणजे किती दिवसापूर्वी?
पंचमी म्हणजे रंगपंचमी नाही का?
पंचमी रंगपंचमी आपल्या इथे 3 तारखेला.
किती तारखेला होती रंगपंचमी?
हां हां,
3 तारखेला. 3 तारखेला रंगपंचमी होती. आणि मग ते इजून गेलं आमचं भांडण. भांडण झाल्यानंतर आमचं घराचं काम चाललेलं आहे, काम बिम केला तिनं असं व्यवस्थित 4 दिवस.
4 दिवस व्यवस्थित गेले.
हां, 4 दिवस व्यवस्थित काम केलं.
बरं ठीक आहे, मला सांगा रंग ऐका, रंगपंचमीला काय घडलं होतं?
मंगळ
काय नाही, असंच दररोजचं म्हणजे सासू सुनाचं शेणा पाण्यावरून
असं आपलं
हां हां,
ती आईच्या अंगावरती धावून आली म्हणून मी मध्ये पडलो, याच्यावर दुसरं काहीच नाही.
बरं. आणि समजा तुमच्याकडून हात उचलला गेला असं तुमचं म्हणणं.
हा हो,
मग त्यानंतरचे 4 दिवस काय घडलं?
त्या 4 दिवस काहीच घडलं नाही.
4 दिवस काहीच घडलं नाही.
काम केलं व्यवस्थित, कांदे काढले तर घरामध्ये आणि त्याच्यावर मी आमचं घराचं काम चालू आहे, म्हणजे मिस्त्री काम चालूच आहे तिथं.
बर.
आणि मग त्याच्यानंतर मग जर तिला असं आजार आल्यावानी झाला, म्हणजे आजारी पडलीच होती ती, खोकत होती, थंडी ताप आलं, म्हणून मी दवाखान्यात मंगळवारी घेऊन गेलतो.
बर, कोणत्या दवाखान्यात नेलं?
तर पारगावला.
पारगाव मड मडला.
पारगाव.
हां, पारगाव मड तिकडे.
पारगाव मड.
मड पारगावला, अच्छा.
हां.
हां,
मग काय सांगितलं डॉक्टरांनी?
डॉक्टरने दिलं तर इंजेक्शन, तर गोळ्या औषध दिलं ते.
असं हे थंडी तापाचं.
ऐकावं जरा. हां, पुढं?
दवाखान्यामध्ये आणि घरी दिलं तर.
घरी आणले.
हो.
मग तब्येत बरी होती का त्यांची?
तब्येतही बरी होती. त्याच्यावर कामही केलं आहे तिनं. त्याच्यानंतर दिवसभर ज्या दिवसाला ती गेली नाही का त्या दिवसाला सकाळचं उठल्यावर आंघोळ बिंघोळ करून वांगी विकायला जाते, भाजी विकायला.
दररोज?
दररोज नाही, त्या दिवसालाच.
दररोजला नाही, त्या दिवसालाच गेली ती. मग तिकून आलो घरामध्ये 12-12:30च्या दरम्यान मला वाटते घरात आलते ती. आल्यानंतर मग ती जेवली पण घरामध्ये.
किती तारखेला?
बुधवार. बुधवार किती तारीख होती? बुधवारी काय?
2 दिवसापूर्वी, 3
बुधवार.
हां हां
दिवसापूर्वी काय? हा ठीक आहे, आज सांगा. म्हणजे ज्या दिवशी ती गायब झाली त्या दिवसात
बुधवार.
हां, त्या
हा,
सांगता तुम्ही.
दिवसाचं. हा, त्या दिवसाचं.
ज्या दिवशी गायब झाली दिवसा सांगते मी.
हां, मग?
मग तिथून आल्यावरती मग ते आपलं ते धुणं धुवायला नदीवरती निघून गेली.
धुणं धुवायला गेली.
गेली.
बर, किती वाजता?
हा, ती ती अडीच वाजता गेली ती.
तुम्हाला सांगून गेली का असंच गेली?
नाही, असं कपडे धुवायला निघाली म्हणजे मग आम्ही काही बोललोच नाही ना.
नाही नाही, कपडे धुवायला गेले म्हणजे कपडे धुवायला निघाले म्हणजे आता दररोजच्या 2 दिवसांना 3 दिवसांना कपडे धुवायला माणूस
आता निघाले कपडे धुवायला आम्ही.
जाते.
जातच. मग तिकून आल्यानंतर ती घरामध्ये आली.
धुणं धुवून घरी बी आली लगेच?
घरी आले, धुणं वाळत घातले दारामध्ये, घरात चहा केले, चहा पेले आणि त्याच्यानंतर कुठे गेले ते मला काय माहीत नाही.
हां. हां.
का
तिथून पुढचं मग माहीतच नाही.
मिसिंगची तक्रार कधी दिली?
मेशनचे शुक्रवारी.
बर, तुम्ही शोधायचा कुठं कुठं प्रयत्न केला?
तिच्या
आम्ही तिच्या मामाकडे प्रयत्न केला आहे.
बर.
अजून तिच्या आईवडिलांच्या इथे गेलतो किंवा बहिणींच्या म्हणजे फोनवर कॉन्टॅक्ट केला आहे.
त्या बहिणींच्या इथं फोन असं म्हणजे आता पुण्याला बहीण राहते, म्हणजे पुण्याला काय आम्ही पोचलेलो नाही.
मग आता कसं किती वाजता समजलं तुम्हाला डेड बॉडी म्हणून तिथं?
डेड बॉडी आम्हाला
12 वाजता.
आज 12 वाजता समजलं.
हां.
ठीक. तुम्ही इकडं घेऊन आले.
हो.
काय कशावरून असं झालं असेल?
असं कशा सोडून नाही, फक्त आमचं कसं झालं का शेण टाकायचं टाकायचं होतं अजून काय वावरामध्ये, कसं ऊसाच्या वावरात टाकीत होती ती. तर मी काय म्हणलं, आपली रोपा बिपा भाजायला लागतील, तू साईडला शेंडी ते इगळीच जा ना.
हं.
याच्यावरून असा तिचा आणि माझा असा म्हणजे बोलचाली झाली.
कधी ते?
बुधवारीच.
हां, रंगपंचमी दिवशी.
आपलं रंगपंचमीच्या दिवशी. हा, बुधवारी नाही, रंगपंचमीच्या दिवशी. रंगपंचमीच्या दिवशी अशी बोलचाली झाली होती. या बोलचालीमध्ये असं म्हणजे आता तिने दोन शब्द बोलली, मी पण दोन शब्द बोलले, म्हणून ती अशी अंगावर आल्यामुळं हा मध्ये पडला आमच्या.
तुमचं पटत होतं का एकमेकांशी?
हा पटत होतं, म्हणजे तशी काय असं का असं सारखंच भांडण होतं, अशातलं काही भाग नव्हता.
तिच्या भावांचं म्हणणं असं येतंय की सदर महिलेला मूल होत नव्हतं म्हणून तुम्ही मारझोड करत होते म्हणून.
हो. नाही नाही, असं अशी तसे तशी ते अजून आमच्या वाटाय गेला नाही.
अशावर आमच्या वाचा वाचत गेलाही नाही आणि बोललोही नाही अजूनपर्यंत.
हा, आणि अजूनपर्यंत असं आमच्याकडून घडलंय नाही. ह्या याच्यावर तर आम्ही काहीच बोललो नाही अजून.
बर.
शेवटी त्या नशिबाच्या गोष्टी असतात हा.
किती वेळा आपण मारहाण केली त्या दिवशी सोडलं तर अगोदर, त्याच्या अगोदर असं व्हायचं का?
तसं असं हो नाही, जास्त नाही,
असं म्हणजे जास्त मारहाण, नवरा बायको आहे, किरकोळ होतं, परंतु असं जास्त
नाही जास्त असं कधी मारलंच नाही तिला. म्हणजे असं किरकोळ व्हायचं, असं इकडे एक दोन थापडे किंवा त्याच्यातही शांत करायचो आम्ही, समजून घ्यायचो आम्ही तिला. म्हणजे ती पण राहायची व ती काय म्हणायची आहे याच्यावर नाही काय व्हायचं परत.
माहेरी वगैरे पाठवायचे का तुम्ही त्याला?
माहेरी ती आम्हाला विचारायची नाही आणि काहीच करायची नाही.
तिला जायचं
निघायचं जायचं जर म्हणलं नाही का, ती डायरेक्ट तयारी करायची आणि चाले मी म्हणायची.
चालेल म्हणायचं.
जायची, मग यायची कशी काय परत तुम्ही जायचे का?
हां, परत नाही आम्ही गेलो नाही आणायला,
तीच यायची.
हां, ती काय अशी म्हणजे आम्ही आणाय जायचो नाही आणि काहीच नाही.
तीच यायची.
तिच्या पायाने ती एक दिवस रात्रीला काय रातभर राहायचा का दोन रात्री राहायचा राहणार आणि परत ती माघारी येणार इकडे घरी. मग याच्यावर नाही असा छळ म्हणजे असं आमच्याकडून काही घडलंच नाही.
तुम्ही काही छळ वगैरे करत होते का, टोमणे महाराज?
छळ म्हणजे तिचा काहीच आमच्याकडून असा म्हणजे तिला काही असा काहीवरून असा आम्ही तिचा कधी आरोपही केला नाही आणि कधी काहीच नाही. आरोप म्हणजे असा ह्यो असा विषयच झाला नाही कधी. पण अशी घटना ती अचानक घडली कशी, म्हणजे आम्हाला सुद्धा अशी शंका वाटते का हे झालं कसं काय असं असं म्हणजे आम्ही सुद्धा आमच्या स्वतःच्या मनाला म्हणतो का हे असं कसं काय घडलं म्हणून. मग
कारण ती तिच्या स्वतःच्या इच्छेने करणार नाही अशी.
मग कोणी करण्यास भाग पाडले का असं तुमचं म्हणणं आहे का?
पण आता तसं ते आपण लय त्याची माहितीच नाही म्हणतो.
थांबा, बोल.
याच्यावरनं मला काय सांगता येणार नाही पुढचं, कारण का ती मरायसारखी नव्हतीच.
मराय म्हणजे असं आम्हाला वाटत पण नव्हतं का ते मरलच म्हणून.
हे लोक म्हणतात तुम्हीच काहीतरी घातपात केला, काय सांगणार?
आम्ही केलंच नाही तर.
आमच्या हातून जर असं घडलं असेल नाही का, आम्हाला देईल ती सजा बघाय तयार आहे आम्ही. आमच्या हातून जर असं घडलं असेल तर.
आता आमची म्हणजे एवढीच इच्छा आहे, समजा त्यांचा आरोप आमच्यावर आहे ना का यांनी का असं घडवले म्हणून, तर मग आम्ही घडवले ना हे असं आम्हाला पुरावे दाखवते नी निश्चित. हा, दुःखद नाही म्हणजे कसं आता दुःख झालं का नाही झालं तो आमच्या मनाला माहिती आहे ना, झालं का नाही झालं तो.
तुम्हाला काही दुःख बिक्ख झालेलं दिसत नाही त्यांचा चेहरा बघून.
आता आम्ही बोलतो म्हणजे आता कारण तर ती बोलत सुटल्या तशी आमच्यावर आरोप करी सुटल्या म्हणजे मग आरोप आमच्याकडून झालेलाच नाही ना. मग त्याच्यामुळं मग शेवटी आता बोलायची वेळ येतेच ना. आरोप आम्ही हा केलाच नाही आम्ही आरोप.
आता आपण पाहिलं, केवडे गावामध्ये हे कुटुंब राहत होतं आणि ती महिला 2-3 दिवसापासून गायब होती आणि त्यानंतर तिची डेड बॉडी धरणाच्या पाण्यामध्ये मिळालेली आहे. तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी नवरा आणि सासूवर आरोप केले होते, परंतु आपण दोन्ही बाजू समजून घेतलेल्या आहेत. 4 वाजल्यापासून इथं बॉडी आहे, PMच्या वाट पाहत आहेत लोक, परंतु डॉक्टर इथं हजर नाही आहे. ज्यावेळेस PM होईल त्यावेळेस ही घटना घातपात आहे की खून आहे की मर्डर आहे, कसं आहे हे पोलिसांना समजणार आहे. पोलीस याची सखोल चौकशी करतील. जे दोषी असतील त्यांना निश्चितमध्ये याच्यामध्ये शिक्षा होईल आणि जे निर्दोष असतील त्यांनासुद्धा न्याय मिळेल. दोन्ही बाजू JUNNAR TIMESकडून पाहिलेल्या आहेत. आपणच ठरवा कोण बरोबर आणि कोण अयोग्य.